पाकिस्तानच्या सामन्यात मागच्या सीटवरील जोडपं झालं व्हायरल. कॅमेरा वळताच टॉवेलने झाकलं तोंड. मुलीने तर थेट एखाद्या क्रिकेटच्या सामन्यात जर पटकन कॅमेरा समोर आला तर प्रत्येकजण उत्साहाने नाचू लागतो. पण सध्या व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये भलतेच दृश्य दिसत आहे. IPLपासून ते विश्वचषक अगदी दोन देशांमधील सराव सामना जरी असला तरी क्रिकेटप्रेमींचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो. अनेकदा क्रिकेटच्या स्टेडियममधील उपस्थित कॅमेरामन हा उत्साह अगदी अचूक टिपतात. मागील काही काळात तर या प्रेक्षक प्रतिक्रिया इतक्या हिट ठरल्या आहेत की अलीकडे प्रत्येक सामन्यासाठी प्रेक्षकच जय्यत तयारी करून कसं आपल्याला कॅमेरामनचं लक्ष वेधून घेता येईल असे प्रयत्न करत असतात. मॅच दरम्यान दिसलेल्या काही जणांना यापूर्वी 10-20 सेकंदाचं फुटेजही रातोरात सोशल मीडिया स्टार बनवून गेलं आहे. त्यामुळे फक्त खेळाडूंच्या सेलिब्रिटी पत्नी किंवा कलाकारच नव्हे तर सामान्य चाहतेसुद्धा सामन्यात स्टार ऑफ the match बनू शकतात, हे आता सगळ्यांनाच कळलं आहे. साहजिकच यामुळे जर पटकन कॅमेरा समोर आला तर प्रत्येकजण उत्साहाने नाचू लागतो. पण सध्या व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये भलतेच दृश्य दिसत आहे. मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान यांच्यातील बॉक्सिंग डे कसोटीच्या दुसऱ्या दिवशी कॅमेरा जसा एका तरुण जोडप्याच्या दिशेने वळला तेव्हा त्या दोघांची प्रतिक्रिया पाहून सोशल मीडियावर चांगलाच हशा पिकला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की कॅमेरामनने स्टँडवर सामना पाहणाऱ्या जोडप्यांवर कॅमेरा पॅन करताच हे जोडपं पूर्णपणे हादरून गेलं. पाहुयात काय आहे हा व्हिडिओ.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी ww.91indianewsnetwork.comला भेट द्या.